पुणे जिल्ह्यातील भीमाशंकर या आदिवासी डोंगराळ गावातल्या लोकांना आरोग्य सुविधांअभावी रुग्णालयात जाण्यासाठी खडतर प्रवास करावा लागतो. अशावेळी गुरु फाउंडेशननं पुढाकार घेऊन मोबाईल मेडिकल युनिटच्या माध्यमातून आरोग्य सेवा उपलब्ध करून दिली आहे. पुणे, नाशिकसह महाराष्ट्राच्या पश्चिम भागात अकरा क्लिनिक सध्या चालवली जात आहेत. आतापर्यंत सहा लाख रुग्णांनी या सेवेचा लाभ घेतला आहे. दुर्गम भागातील लोकांना मोफत वैद्यकीय सेवा पुरवणं हा उद्देश ठेवून कार्य करणाऱ्या गुरु फाउंडेशनमुळे अनेकांच्या आयुष्यात परिवर्तन घडलं आहे.
पुणे जिल्ह्यातल्या आंबेगाव, जुन्नर आणि खेड या भागात पावसाचं प्रमाण अधिक, त्यातच हा भाग डोंगराळ असल्यानं इथल्या आदिवासींना प्रवास करताना अनेक अडचणी येतात. या भागात काही तुरळक ठिकाणी शासनाची प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत, पण त्या ठिकाणी जाण्याकरता जंगल आणि डोंगराळ भागातून पायपीट करावी लागते. या भागातल्या गरोदर महिला आणि वृद्धांची आरोग्यविषयक अडचण लक्षात घेऊन I G F इंडियानं केअर ऑन व्हील्स हा उपक्रम इथं सुरू केला. मोबाईलला मेडिकल युनिटच्या माध्यमातून इथल्या स्थानिकांना आरोग्य तपासणीसोबतच औषधही मोफत दिलं जातं. एन जी ओ आणि राज्य सरकारमार्फत सुरू असलेलं हे मोबाईल क्लिनिक आता सरकारी रुग्णालयांना एक प्रभावी पर्याय झालं आहे. राज्यात पुणे शहर आणि ग्रामीण भागासह नाशिकमधले इगतपुरी, सिन्नर आणि नाशिक शहरातही हा उपक्रम सुरू आहे. आतापर्यंत सहा लाख रुग्णांनी याचा लाभ घेतला आहे. या क्लिनिकमध्ये ग्लुकोमीटर, एच बी मीटर, डोळ्यांची तपासणी आणि रक्त तपासणीसाठी पोर्टेबल डिव्हायसेस यांसारख्या मूलभूत सुविधा उपलब्ध आहेत. दुर्गम भागातल्या लोकांना मोफत वैद्यकीय सेवा पुरवणं हाच या उपक्रमाचा उद्देश आहे, अशी माहिती प्रकल्प समन्वयक अधिकारी राहुल कांबळे यांनी दिली.
केअर ऑन व्हीलच्या माध्यमातून आम्ही एम बी बी एस डॉक्टर, प्रशिक्षित एम बी बी एस डॉक्टरद्वारा त्यांना अ, मोफत अ, आरोग्य तपासणी करतो. त्याच्यामध्ये डायबिटीस आहे, बी पी तपासणी आहे, इतर सामान्य सर्व आजार आहेत, त्यांची पूर्ण तपासणी आमच्यामार्फत केली जाते. त्यासोबत अ, असं लक्षात आलं की ग्रामीण भागामध्ये किंवा शहरी भागामध्ये तंबाखूचे प्रमाण किंवा स- अ, धूम्रपानाचे प्रमाण वाढलेले आहे, त्याच्यामुळे कॅन्सरचे प्रमाण वाढलेले आहेत. म्हणून आम्ही सोबतच कॅन्सरचीही तपासणी आमच्या केअर ऑन व्हीलमध्ये सुरू केलेली आहे. आम्ही अ, मोफत नेत्र तपासणी पण सुरू केलेली आहे. त्यांची आम्ही अ, मोतीबिंदू तपासणी करतो. महिलांना ज्या त्यांच्या समस्या आहेत त्यांच्यासाठी आमच्याकडे लेडीज डॉक्टर असतात, ते त्यांच्या महिलांना समुपदेशन करतात. आमच्या केअर ऑन व्हीलमध्ये आम्ही त्यांना सॅनिटरी पॅड पण मोफत वितरित करतो, जेणेकरून त्यांना आरोग्यविषयक समस्यांना जास्त सामना करावा लागू नये.
या मोबाईल मेडिकल युनिटमुळे या भागातल्या लोकांची अडचण दूर झाली आहे. त्यामुळे इथल्या शिबिरात दूरदूरच्या भागातले लोक येऊन मोफत उपचार घेत आहेत. राज्याच्या पश्चिम भागात सध्या अकरा क्लिनिक आहेत.
शिबिराचे दिवस ठिकाणानुसार ठरलेले असतात, यामुळे स्थानिकांना आरोग्य शिबिरांमध्ये उपचार घेणं सोपं होतं.
या आमच्या गावामध्ये एकूण सात वाड्या आहेत, त्या अ, एक अर्धा अर्धा किलोमीटरवर आहेत समजा. तर या ठिकाणी हे जे गावठाण म्हणून आहे, या ठिकाणी सर्व वाड्या एकत्र आलेल्या आहेत आणि त्यामुळे एकाच वेळी सर्वांना आम्हाला एका ठिकाणी दवाखान्याच्या ज्या काही सुविधा असतील त्या आम्हाला एकत्र देता येत आहेत आणि या निमित्ताने त्यांना मोफत जो काही उपचार मिळत आहे त्याबद्दल आमचे सर्व ग्रामस्थ हे निश्चिंत झालेले आहेत.
वो प्राइवेट दवाखाना में मैं कभी नहीं गई. दो दो साल दो साल हो गए इधर से आके मैं दवाई ली थी और बस्ती में सब लोगों को फायदा ही फायदा हो गया है.
महिलांना कुठला रोग बिग असला काय तर मग महिला अशाच ठेवतात ना दबून. मग गावात आल्यामुळं ते जवळपास येतात, त्यांना माहिती पण मिळते नाही का, माहिती पण चांगली ते घेतात डॉक्टर लोक.
इथे येणाऱ्या रुग्णांना मोफत आरोग्य तपासणीसोबतच डोळ्यांची शस्त्रक्रिया आणि कॅन्सर तपासणीसारख्या सुविधाही दिल्या जातात. आतापर्यंत इथं दोन हजार सातशेपेक्षा अधिक रुग्णांच्या डोळ्यांच्या मोफत शस्त्रक्रिया धर्मादाय संस्थेच्या माध्यमातून करण्यात आल्या आहेत. महत्त्वाच्या शस्त्रक्रियेसाठी I G F संस्थेद्वारे रुग्णांना आर्थिक मदत केली जाते. I जी एफच्या या विशेष उपक्रमाला कोटक या कंपनीनं विशेष सहकार्य करून मेडिकल युनिटला व्हॅन उपलब्ध करून दिली आहे. डोंगराळ भागातल्या नागरिकांसाठी जरी आरोग्याची वाट जंगलातून जात असली तरी आता त्या वाटेवर आशेची गाडी धावते हे या उपक्रमातून दिसून येत आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी रोहन गवळी, पुणे.